सोशल मीडियावरती अनेक असे व्हिडिओ व्हायरल होतात जे आपल्याला भावनिक करून जातात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला असून त्यामध्ये एक लहान चिमुकली आपल्या वडिलांना मदत करताना दिसत आहे. आता यामध्ये ती नक्की काय मदत करते ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती पायाला लागल्यामुळे काठीचा आधार घेत चालत आहे, तर त्याच्या पायाला प्लॅस्टर केल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्याची लहानशी मुलगी आपल्या वडिलांना बसण्यासाठी खुर्ची बाजूला घेत जागा करताना दिसत आहे. खुर्ची बाजूला घेतल्यानंतर ती आपल्या वडिलांच्या पायाला धरून त्यांना खुर्चीवर बसवत आहे. दरम्यान ही चिमुकली अवघी दोन ते तीन वर्षाची असेल, पण या चिमुकलीचं आपल्या वडिलांप्रती असलेलं प्रेम पाहून आपणही भावूक व्हाल. या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या कमेंट केल्या असून या मुलीचे कौतुक केलेलं आहे. शेवटी लेकीलाच आपल्या बापाची माया येते असं काही नेटकऱ्यांचं म्हणणं येत आहे. तर सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.